नमस्कार, मी अहिल्या शत्रुघ्न शिंदे, राहणार शिरसोडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी किर्गिस्तान येथे झालेल्या एशियाई कुस्ती स्पर्धेत देशाचे प्रतिनिधित्व करून सुवर्णपदक मिळवले आहे. मी लिगामेंट इंजुरीच्या ऑपरेशनसाठी कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल, मुंबई येथे ॲडमिट होते. आम्ही पुणे जिल्ह्याचे कक्षप्रमुख भूषणजी सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये नावाजलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाला फाईल सबमिट केली. आम्हाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या साहेब, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे कक्षप्रमुख मंगेशजी चिवटे साहेब यांच्यामुळे मला 1 लाख रुपयाची.